नमस्कार मैत्रिणींनो, हर्षवी चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला एक अगदी वेगळा विषय घेऊन आलेली आहे. तो म्हणजे आपल्या लहान बाळांचं संगोपन करताना मी तुम्हाला ज्या नेहमी वेगळ्या वेगळ्या टिप्स देत असते त्यातलाच एक वेगळा प्रकार म्हणजे आपल्या बाळाची मनशांती, शारीरिक वाढ, बौद्धिक वाढ होण्यासाठी आपल्याला कोणकोणत्या गोष्टी करायला पाहिजे आणि त्या केल्यानंतर आपल्या बाळाला कुठल्या प्रकारचं मानसिक आणि शारीरिक पोषण मिळतं आणि आपलं बाळ कसं शांत आणि निरोगी राहायला मदत होते. आपण लहान असताना आपल्याला नेहमी आपल्या आजी एक गोष्ट रात्री सांगून झोपवत होती. त्याच्यामागे काहीतरी कारण होतं. आपण जेव्हा रात्री झोपतो त्यावेळेला आपण झोपेमध्ये जे आपल्या मनामध्ये वेगवेगळे विचार येतात, चांगले वाईट, त्याच्यावर आपलं मानसिक स्वास्थ्य हे खूप अवलंबून असतं. आणि आपल्याला चांगली झोप लागली, आपल्या लहान मुलांना चांगली झोप लागली तर त्यांचं शारीरिक जे त्यांचं स्वास्थ्य आहे तेही अगदी अगदी व्यवस्थित आणि चांगलं व्हायला पुढे मदत होते. आणि म्हणून आपल्याला रात्री आजी गोष्टी सांगायच्या आणि त्या गोष्टी ऐकून आपल्याला जी शांत झोप लागायची त्यामुळे आपल्याला सकाळी लवकर जाग यायची आणि आपले कामे जे आहेत ते रोजची आपण व्यवस्थित करायचो. काही काही लहान मुलं झोपेत दचकून उठतात, रडतात, त्यांना वाईट स्वप्न पडतात किंवा दिवसा काही खेळतात त्यातलेच काही वेगळे प्रकार त्यांच्या मनामध्ये येतात आणि मग ते दचकून उठतात आणि रडतात. जसंच तुमच्या बाळाला थोडंसं बोललेलं समजायला लागेल तेव्हा तुम्ही त्यांना वेगवेगळ्या गोष्टी सांगा, म्हणजे त्या गोष्टी त्यांच्या रात्रभर मनामध्ये राहतील, चांगले संस्कार त्यांच्या मनामध्ये निर्माण होतील आणि त्यांना शांत अशी झोप लागेल. गोष्ट ऐकताना जसं बाळ आपल्या कुशीत झोपतं तसंच त्यांच्याजवळ ती आवाज फक्त लावून द्या किंवा मी जी गोष्ट सांगणार आहे ती तुम्ही एकदा ऐका आणि तुम्ही जरी तुमच्या शब्दांमध्ये तुमच्या बाळाला अगदी गोड आवाजात गोष्ट ऐकवली तर बाळ खरोखर शांत झोपेल आणि त्याला चांगली झोप येईल. चला तर आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. आजची गोष्ट आहे ती म्हणजे एका नगरात एक ब्राह्मण राहत होता. त्याला काही कामानिमित्त शहरात जायचं होतं. तो शहरात जायला निघाल्यावर त्याची आई त्याला म्हटली, बाळा तू एकटा का जात आहेस, तुझ्यासोबत कोणीतरी घेऊन जा. तेव्हा तो बोलला, आई जंगलात असे काही हिंस्र प्राणी पण नाही आहेत आणि काही अशी ती वाट खडतर पण नाही आहे की मी एकटा जाऊ शकणार नाही. मी माझं काम आटोपेल, लवकर येईल, तू काळजी करू नकोस. तरी पण त्याच्या आईला थोडी काळजी वाटली म्हणून तिने परसात असलेल्या एका विहिरीतून एक खेकडा आणला आणि ती म्हटली, बाळा हा खेकडा तुझ्या पिशवीत ठेव आणि हा तू सोबत करून घेऊन जा. मग त्याला वाटलं की जाऊ द्या, आईचं मन का नाराज करावं, म्हणून त्याने त्याच्याजवळ जी पिशवी होती त्याच्यामध्ये कापूर होता आणि त्या कापराच्या पिशवीमध्ये त्या खेकड्याला टाकलं आणि तो आपल्या वाटेकडे निघून गेला. वाटेत जाता जाता तो खूप थकला होता, उन्हाळ्याचे दिवस होते आणि त्याने म्हणून एका झाडाखाली विश्रांती घेण्याचं ठरवलं.
त्या झाडाखाली विश्रांती घेताना त्याने आईने दिलेली शिजोरी गुळ पोळी सोबत होती ती खाल्ली, पाणी प्यायला, ढेकर दिला आणि थोडंसं अंग खाली टाकलं. तो खूप थकला असल्यामुळे त्याला लगेचच झोप लागली आणि झोपेत असतानाच त्या झाडाच्या डोलीवर एक सापाचं घरटं होतं आणि त्या सापाच्या घरट्यातून तो साप बाहेर आला आणि त्याच्या दिशेने येऊ लागला. परंतु त्याच्याजवळ जी कापराची पिशवी होती, त्याच्यात जो खेकडा होता, त्या पिशवीकडे तो साप आला आणि सापाला कापराचा वास हा खूप आवडत असतो आणि म्हणून त्या पिशवीत तो साप हळू शिरला. त्या कापराच्या गोळ्या खायला लागल्यावर खेकड्याला वाईट वाटले की माझ्या मालकाच्या कापराच्या गोळ्या हा खात आहे आणि म्हणून खेकडा हा भडकला आणि सापाला खेकड्याने दंश केला. दंश केल्यामुळे हळूहळू हा सापाला त्याचं विष चढू लागलं आणि तो तिथे मरण पावला. त्यामुळे त्या साप तिथेच पडून राहिला आणि तो ब्राह्मण जेव्हा त्याला जाग आली, त्याने मस्तपैकी आळस दिला आणि बघितलं तर काय की साप हा मरून पडलेला आहे. त्या काळाभोर एक साप त्याच्या पिशवीजवळ मरून पडलेला आहे. हे बघून तो खूप घाबरला आणि त्याच्या लक्षात आलं की मी आईचं ऐकलं, आईचा सल्ला ऐकला म्हणून मला माझा आज हा जीव वाचलेला आहे आणि ह्या खेकड्याने ह्या सापाला मारून टाकलं म्हणून माझा जीव वाचला, अन्यथा ह्या सापाने मलाच दंश केला असता आणि मला मारून टाकलं असतं. गोष्टीचा अर्थ असा आहे, बोध असा आहे की नेहमी मोठ्यांचं ऐकावं, मोठ्यांचं पालन करावं. त्यांचं ऐकल्याने आपलं नुकसान होत नसतं आणि आपल्याही आणि त्यांच्याही मनाला समाधान मिळत असतं. मैत्रिणींनो, ही गोष्ट तुमच्या लहान मुलांना ऐकल्यावर त्यांच्यावर एक वेगळा संस्कारही पडणार आहे आणि त्यांना शांत झोप लागून त्यांच्या मनामध्ये सकारात्मक विचार येऊन त्यांची निद्रा ही व्यवस्थित पूर्ण होणार आहे. असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन मी तुमच्या भेटीला येत राहीन. तोपर्यंत बाय.